श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यावर्षी श्रावणामध्ये बारा ऑगस्टला आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला म्हणतात अंगारकी संकष्टी चतुर्थी. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं, आयुष्यातले अडथळे, अडचणी, आजार दूर होतात. त्याचबरोबर ग्रहशांतीसुद्धा होते. मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल, ग्रहाचा काही नकारात्मक प्रभाव असेल ज्याच्यामुळे पगार वाढत नाही, नोकरी मिळत नाही किंवा लग्न जमत नाही, अशा काही अडचणी असतील तर त्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रताने नक्कीच दूर होतात. घरात ऐक्य निर्माण होतं, आनंद निर्माण होतो आणि घरात एखादं मंगल कार्यसुद्धा होतं. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती होते, मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो, इतकंच काय मोक्षप्राप्तीसुद्धा होते असा धार्मिक ग्रंथामध्ये उल्लेख आहे. मग अशी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आपल्या आयुष्यातल्या सगळे विघ्न बाधा दूर करायला यंदा श्रावणामध्ये आलेली आहे. श्रावणात आल्यामुळे याचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही एकवीस संकष्ट चतुर्थी व्रत एक वेळा जेवण करून किंवा एकवीस चतुर्थी व्रत मोदकाचे किंवा एकवीस चतुर्थी व्रत खडी साखरेचे, एकवीस चतुर्थी व्रत गुळाचे किंवा एकवीस चतुर्थी व्रत मिठाचे करायचे असतील तर त्याची सुरुवात तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून करू शकता. या संपूर्ण प्रत्येक व्रताची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसेच त्याचे उद्यापन देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती नक्की मिळून जाईल. तसेच महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकतं. हे व्रत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊया हे व्रत कशासाठी करायचं आहे. स्वतःचं घर होण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी, किंवा तुमच्या मिस्टरांचं नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं, तुमच्या मुलांचं नोकरीमध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांचं एखादं चांगल्या कॉलेजमध्ये सिलेक्शन व्हावं, किंवा तुमच्या मुलाला मुलांचा मुलींचा विवाह जमावा. म्हणजे काहीही तुम्हाला असं वाटतं का की ही गोष्ट माझ्यासाठी अशक्य आहे, या गोष्टीसाठी मी खूप प्रयत्न केला, उपाय केले, तोडगे केले, खूप सेवा केल्या, पण मला यश मिळालं नाही, तर तुम्ही हे एकवीस संकष्ट चतुर्थी व्रत करून बघा. अगदी हे एकवीस चतुर्थी पूर्ण होण्याच्या आत तुमची जी कोणती इच्छा असेल ती शंभर टक्के पूर्ण झालेली असेल, असे अनुभवसुद्धा आहेत. मग नक्की कुठल्या खास गोष्टी आहेत किंवा कुठले खा असे उपाय आहेत जे या दिवशी करावेत आणि कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या या दिवशी अजिबात करू नये, जी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
आता वळूया अंगारकी संकष्टी चतुर्थीकडे, जी मंगळवारी आलेली आहे. बारा ऑगस्टला या चतुर्थीची सुरुवात होणार आहे. बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी आणि समाप्ती होणार आहे तेरा ऑगस्टला सकाळी बा सहा वाजून पस्तीस मिनिटांनी. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो, त्यामुळे चतुर्थी असणार आहे बारा ऑगस्टला. चंद्रोदयाची वेळ असेल रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी. तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजे मंगळवारी रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी नंतर उपवास हा सोडायचा आहे. बघा, अंगारकी नावाचे ऋषी होते जे गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त होते. त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता. त्यांनी अनेक वर्ष गणपतीची तपश्चर्या केली. गणपती बाप्पा त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांना विचारलं की काय हवंय. अंगारक ऋषीने सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं. मग गणपती बाप्पाने त्यांना वर दिला की जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हटलं जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्याला माझे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील, अशी कथा या पुराणामध्ये आहे. प्रथम मी हे व्रत तुम्हाला एकवीस संकष्ट चतुर्थी व्रत कसं करावं हे सांगणार आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही चतुर्थीच्या दिवशी या व्रताची सुरुवात करणार आहात. हे व्रत जे आहे ते एकवीस चतुर्थीपर्यंत करायचं असतं. पहिल्या दिवशी मग म्हणजे मंगळवारी चतुर्थीच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून तुम्ही या एकवीस चतुर्थी व्रताची सुरुवात करू शकता. आता आपल्या पाहिलं आपण चतुर्थीच्या दिवशी संकल्प केला, चतुर्थीला सुरुवात केली. आता प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला काय करायचं, सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती असते त्यावर अभिषेक करायचा. साध्या पाण्याने केला तरीही चालतो किंवा पाणी पंचामृत परत स्वच्छ पाणी याप्रमाणे अभिषेक केला तरी चालतो. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अथर्व शीर्ष देखील म्हणू शकता. अभिषेक केल्यानंतर देवघरामध्ये जिथे आपण गणपतीची मूर्ती ठेवतो तिथे सुरुवातीलाच थोडेसे अक्षदा ठेवायच्या, त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल अर्पण करायचं आणि एकवीस दुर्वाची एक जोडी आवर्जून चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि सकाळी ही पूजा करत असताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. हे शक्य नसेल कोणत्याही फळाचा साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. ही झाली आपली सकाळची पूजा. तसेच तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना सेपरेट पाटावर ठेवून पूजा मांडायची असेल तर ती मा या पद्धतीने मांडू शकता. आता दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभर उपवासाचे जे पदार्थ आहेत, साबुदाणा, भगर, ज्यूस, चहा, कॉफी जे काही आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला एकवीस संकष्ट चतुर्थी व्रत जेवण करून एक वेळा जेवण करून देखील करू शकता.
जर तुम्ही आजारी वगैरे असाल तर आता दिवसभरामध्ये तुम्ही जे पदार्थ आहेत ते खाऊ शकता आणि या दिवशी परान्न वर्ज्य आहे. दिवसभर जे फराळाचे वगैरे प आपण पदार्थ खाणार आहोत ते सुद्धा दुसऱ्याचे दुसऱ्याच्या घरचे खाऊ नका. आपल्या घरचं खाण्याचा प्रयत्न करा. दिवसभर उपवास करायचा आहे. तसंच तुम्ही फळे खाऊन देखील उपवास करू शकता. याला म्हणतात न जेवता उपवास. आणि कॅलेंडरमध्ये तुम्ही बघायचं की चंद्र उदयाचा टाईम काय आहे, कॅलेंडरमध्ये दिलेलं असतं. संकट चतुर्थी जिला चंद्र उदय वेळ म्हणून, तर ती जी वेळ असेल त्या वेळेला परत जे आपण देवघरामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांना हळद कुंकू अर्पण करायची. परत एखादा लाल फूल असेल, एकवीस दुर्वाची जोडी असेल ती तुम्हाला अर्पण करायची आहे आणि तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे आहेत. आता इथे अशी सुद्धा कमेंट येऊ शकते की ताई मोदक उकडीचे बनवायचे की आपले जे आपण तळलेले बनवतो ते सदस्य बनवायचे. तर आपण मोदक जे आहेत तुम्ही उकडीचेही बनवू शकता आणि तळलेलेही बनवू शकता. शेवटी काय मोदक बनवण्याला महत्त्व आहे आणि ते एकवीस असावे. तर एकवीस मोदक बनवायचे आहेत, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा केल्यानंतर त्यानंतर तुमच्या बाल्कनीतून, गच्चीवरून, अंगणातून, जिथून कुठून तुम्हाला चंद्राचं दर्शन होतं तिथे येऊन तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला ओवाळायचं आहे. त्यानंतर घरामध्ये यायचं आहे आणि तुम्ही जो स्वयंपाक बनवलेला आहे, बरेच जण याचा सुद्धा नैवेद्य दाखवतात, पण फक्त मोदकाचाच नैवेद्य दाखवला तरी चालेल. त्याचबरोबर जर तुम्हाला हवं असेल, जे काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य तुम्ही ब दाखवला तरीसुद्धा चालतो, काही हरकत नाही. त्यानंतर चंद्र उदयचा टायमिंग झाल्यानंतर चंद्राची गणपतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायला बसायचं आहे. या दिवशी उपवासासाठी वरण भात भाजी पोळी जे सात्विक जेवण असतं, जे त्यामध्ये कांदा लसूण नसणार आहे. कांदा लसूण हे तामसिक भोजनामध्ये येतं, त्याच्यामुळे कांदा लसणाचा स्वयंपाकामध्ये वापर करायचा नाही. साधंसुद्धा जेवण बनवायचं ते घ्यायचं. सुरुवातीला जो आपण एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे त्यातले एक मोदक आपण ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून आपल्याला तो खायचा आहे. आणि त्याच्यानंतर जो काही स्वयंपाक आपण बनवलेला आहे तो स्वयंपाक आपल्याला जेवण करून हा जो चतुर्थीचा उपवास आहे तो सोडायचा आहे. या पद्धतीने एक संकष्ट चतुर्थी व्रत एक वेळा जेवण करून आपल्याला करायचं आहे. बाकीचे मोदक हे तुम्ही घरामध्ये सर्वांना प्रसाद बनवून द्यावेत. आणि या चतुर्थीचा उद्यापन करताना तुम्हाला शेवटच्या चतुर्थी दिवशी एकविसाव्या चतुर्थीला गणपतीचा अभिते अभिषेक घालायचा आहे आणि त्या आणि संध्याकाळी एका लहान मुलाला जेवायला बोलायचं आहे. नंतर आपले व्रत सोडायचे आहे, म्हणजे आपला उपवास सोडण्याचा आहे.
आता मी तुम्हाला मिठाची चतुर्थी व्रताची माहिती सांगणार आहे. मिठाची चतुर्थी हे कोणी करावे, नियम काय आहे? अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. एकवीस चतुर्थी हे व्रत केले जाते. हे व्रत अगदी सोपे असून कोणीही करू शकते. स्त्री पुरुष दोघांनाही हे व्रत करता येते. हे व्रत सुरू करताना संकल्प करणे आवश्यक आहे. पहिल्या चतुर्थीला संकल्प करायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. या उपवासाला तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर, वेफर्स वगैरे कोणतेही पदार्थ खाऊ नये, कारण ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपण मिठाचे सेवन करायचे नाही. या सर्वांमध्ये मीठ असते, त्याच्यामुळे आपल्याला हे ते खायचे नाही. तुम्ही दिवसभर चहा पिऊ शकता, दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, दही पाहिजे असेल तर दहीसुद्धा खाऊ शकता, पण त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही. हे व्रत चंद्राला पाहून सोडायचे असते. चंद्रोदयपूर्वी कधीही हा उपवास सोडू नये. चंद्राचा उदय कधी होणार आहे हे कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं. नेहमीप्रमाणे रात्री चंद्राची पूजा करून चंद्राला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, मिठाची चतुर्थी व्रत करताना एकवीस मोदक बनवणे आवश्यक आहे. उकडीचे, तळणीचे कोणतेही पदार्थ पद्धतीने तुम्ही एकवीस मोदक बनवायचे आहे. एकवीस मोदकापैकी वीस मोदकामध्ये ओल्या नारळाचे आणि गुळाचे सारण घालायचे आहे. मात्र एक मोदक असा बनवायचा आहे ज्यामध्ये तुम्ही फक्त मीठ घालायचं आहे. खूप जास्तसुद्धा मीठ घालायचं नाही. फक्त तो मोदक मिठाचा आहे कळण्यासाठी सारणाबरोबर तुम्हाला मीठ घालायचं आहे. मोदक घेतल्यानंतर वीस नारळाचे आणि एक मिठाचा आहे असे एकवीस मोदक तयार होतील. हे मोदक तुम्हाला एकत्र करायचे आहे. कोणताही मोदक तुम्हाला वेगळा ठेवायचा नाही. मिठाचा मोदक तुम्हाला त्याच्यामध्ये एकत्र करायचा आहे. तुम्हाला तो कळला नाही पाहिजे की हा मिठाचा मोदक आहे, म्हणून मोदक लहान करायचे आहेत, कारण हे आपल्याला मोदक खाऊनच हा उपवास सोडायचा असतो. जर तुम्ही मोठे मोदक केले आणि समजा तुम्हाला वीस मोदक खाल्ल्याच्या नंतर एकविसावा मोदक मिठाचा लागला तर तुम्हाला इतके मोदक खायला जमणार नाही. आणि जर समजा छोटे मोदक असेल तर आपण हे एकवीस मोदक जे असतील ते खाऊ शकतो. चंद्रोदय वेळ गणपतीची पूजा, चंद्राची पूजा करून एकवीस मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गणपतीची आरती झाल्यानंतर उपवास सोडताना एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं आहे. पाणी घ्यायचं आहे ग्लास भरून. उपवास सोडताना जमिनीवर बसायचं नाही आणि उपवास सोडताना एकवीस मोदक घ्या आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करा. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल, त्यानंतर तुम्ही जेवण करायचं नाही. जर तुम्हाला पहिला मोदक मिठाचा खाल्ला तर तो मोदक संपूर्ण खाऊन घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हासुद्धा मिठाचा मोदक लागेल, पहिला लागो, दुसरा लागो, पाचवा लागो किंवा शेवटचा, कोणताही तुम्हाला मिठाचा मोदक हा लागतो लागला ना तो तुम्हाला पूर्णच खायचा आहे. त्याच्यानंतर मी सांगितलं होतं की मीठ कमी टाका, जेणेकरून तो आपण खाऊ शकतो. पण जोपर्यंत मिठाचा मोदकाचा घास येत नाही तोपर्यंत तुम्हाला मोदक स्वतःच ते खायचे आहेत. उपवास सोडताना कोणाशी बोलायचं नाही, आसनावर बसून उठायचं नाही. आणि जर समजा तुम्ही पहिला मोदक तुम्हाला मिठाचा लागला तर बाकीचे वीस मोदक घरच्यांना द्यायचे आहेत, बाहेरच्यांनीही मोदक हा प्रसाद द्यायचा नाही. पण समजा तुम्हाला पाचवा सहावा मोदक मिठाचा लागला तर उरलेले सुद्धा तुम्ही घरच्यांना द्यायचे आहेत. पण समजा तुम्हाला वीस मोदक खाल्ल्याच्या नंतर एकविसावा मोदक तुम्हाला मिठाचा लागला, पूर्ण मोदक मी खाणार, मग घरच्यांना प्रसाद काय द्यायचा असा विचार नाही करायचे. हे मोदक तुमच्यासाठी असतात, कारण की मिठाचे मोदक लागेपर्यंत जेवढे मोदक तुमच्याकडे येतील ते तुम्हाला खायचेच आहेत आणि शिल्लक राहिलेले असतील तर घरच्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. घरच्यासाठी तुम्ही वेगळे मोदक करू शकता, कारण तुमचे बनवलेले मोदक शिल्लक राहिले तर तुम्ही ते गायला किंवा इतर मुक्या जनावरांना देखील दिले तरी चालतं. मोदक खाऊन उपवास सोडल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही दूध किंवा फळे खाऊ शकता. जर समजा पहिलाच मोदक, दुसरा मोदक, तिसरा मोदक जर तुम्हाला मिठाचा लागला असेल तर आणि मग तुम्हाला भूक लागू शकते, अशा वेळी तुम्ही दूध फळे खाऊ शकता. व्रत संपूर्ण एकवीस संकष्टी चतुर्थी होईपर्यंत तुम्हाला करायचं आहे. मिठाचा मोदक आणि तुम्हाला म्हणजे मोदक खाऊनच हे उपवास सोडायचे आहेत. त्याच्यानंतर काही जेवण करायचंच नाही, तुम्हाला काही खायचंही नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे जे तुम्ही खाता ते मीठ टाकूनच ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे काय तर मिठाची चतुर्थीची व्रत करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही जेवण करायचे नसते. शेवटच्या उपवासाच्या दिवशी म्हणजे एकविसाव्या चतुर्थीला उद्यापन करावं लागतं, तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा करून अभिषेक करायचा असतो. अभिषेक करताना अथर्वशीर्ष बोलायचे आहे आणि अभिषेक करायचा आहे. तर समजा तुम्हाला घरीच अभिषेक करायला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन पैसे देऊन त्यांना तुमच्या नावाने अभिषेक करायला सांगू शकता. रात्री गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर चंद्राचे दर्शन पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही एका मुलाला जेवू घालायचे. सात आठ वर्षाचा म्हणजे लहान मूल पाहिजे, जास्त मोठा नको. आणि मग त्याला जेवण घालायचे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पुन्हा त्याचं जेवण झाल्याच्यानंतर तुम्हाला स्वतः मोदक खा खाऊन नेहमी जसं तुम्ही उपवास सोडता तसाच उपवास सोडायचा आहे. त्या दिवशीसुद्धा उद्यापनाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला जेवायचं नाही, तुम्हाला मोदक खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि जेव्हा मिठाचा मोदक लागेल त्यानंतर तुम्हाला काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी मग तुम्ही नेहमीप्रमाणे जेवू शकता. आणि नंतरची संकट चतुर्थी येते तेव्हा तुम्हाला उपवास पकडायचा असेल तर पकडू शकता, नाही पकडला तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही मिठाची संकष्टी व्रत करू शकता.
या व्रताविषयी काही थोडक्यात नियमही जाणून घेऊया. आता एखाद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पिरियड्स आले तर काय करायचं? त्या दिवशी तुम्ही उपवास पकडायचा, पण ती चतुर्थी तुम्हाला एकवीस चतुर्थीमध्ये धरायची नाही. एखाद्या चतुर्थीला तुमची सुतक वगैरे त्याच्यामध्ये गेले तर त्या चतुर्थीलासुद्धा तुम्हाला उपवास धरायचा नाही. ती चतुर्थी एकवीस चतुर्थी व्रतामध्ये धरायची नाही. एखाद्या चतुर्थीला जर तुम्ही कुठे गावाला वगैरे गेलात तर तिथेसुद्धा तुम्हाला उपवास धरायचा नाही, धरायचा आहे. आणि जिथे जर तुम्हाला शक्य झालं की एकवीस मोदक बनवून जर तुम्ही पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला तर ती चतुर्थी तुम्ही व्रतामध्ये धरू शकता. पण तुम्ही फक्त उपवास पकडला, तुम्ही मोदकाचा वगैरे काही दाखवून शकला नाही तर तिथे पूजा करू शकता, शकत शकला नाही तर ही चतुर्थी तुम्हाला एकवीस चतुर्थीमध्ये धरायची नाही. हे आहेत अतिशय साधे सोपे असे नियम. आणि ज्या दिवशी तुमची शेवटची एकविसावी चतुर्थी असेल तर त्या दिवशी तुम्हाला या एकवीस चतुर्थी व्रताचं उद्यापन करायचं आहे. एक गोष्ट सांगते की तुम्ही या चतुर्थीपासून एकवीस चतुर्थी व्रत करताना गुळाचे, खडीसाखरेचे आणि मोदकाचे करताना एकवीस मोदक करणे आवश्यक आहे. गुळाचे मोदक करताना त्यामध्ये फक्त गूळ घालावा, खडीसाखरेचे करताना फक्त खडीसाखर घालावी व मोदकाचे करताना त्याच्यामध्ये सारण भरून मोदक करावे. आणि तुम्ही यापैकी कोणतेही व्रत करताय तर पूजा झाल्यानंतर उपवास सोडताना पहिला एक मोदक तुम्ही खाऊन नंतर जेवण करावे व बाकीचे मोदक घरामध्ये प्रसाद देऊ शकता. मात्र मिठाचा मोदकाचे व्रत करताना त्याचा नियम वेगळा आहे, तो तुम्हाला मी सविस्तर सांगितलेला आहे. आता तुम्ही इतर कुठल्याही चतुर्थीचं व्रत करत नसाल तर सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीला उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पाचे दर्शन नक्की घ्या. असेही मानलं जातं की अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने सर्व प्रकारची पापं, दुःख, अडथळे दूर होतात. आता दर महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून हे व्रत सुरू करू शकता. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास पकडायचा आहे, चतुर्थीचा उपवास धरायचा आहे, त्यांनी या बारा तारखेपासून सुरुवात करायला काहीच हरकत नाही, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी व्रताची सुरुवातसुद्धा करता येते. उपवासाची सुरुवात केली जाते. चतुर्थीचा उपवास हा दिवसभर फक्त फलाहार करावा, त्याचबरोबर दूधसुद्धा घेता येईल. तुम्हाला अगदीच झोपच येत नसेल तर तुम्ही भगर किंवा खिचडी खाऊ शकता, साबुदाणा खिचडी. पण शक्यतो सात्विक आहार घ्या. उपवासाच्या दिवशी जास्त खाऊ नका, त्यामुळे उपवासाचा जो हेतू आहे तो साध्य होत नाही. रात्री चंद्रदर्शन झाल्यावर मात्र सात्विक भोजन घेत उपवास सोडा. चंद्राला अर्घ्य द्यायला विसरू नका. चंद्राला सुद्धा दुधाचा नैवेद्य दाखवा, दूध अर्पण करा.
याला अर्घ्य देणं असं म्हणतात आणि मग त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची आरती करून उपवास सोडू शकता. अंगारिकाला गणपती बाप्पाचा जप त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचं पठण करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. तुम्हाला जर एखादी इच्छा असेल मनामध्ये आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या अंगारकी संकष्ट चतुर्थीला गणपती तुम्ही गणपती अथर्व शीर्ष आहे जे एकवीस वेळा म्हणू शकता. एकवीस आवर्तने या गणपती अथर्व शीर्षाची केली असता मनोकामना पूर्ती होते. गणेश स्तोत्र किंवा संकटनाशन स्तोत्राचे पठण करून सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. असे हे कोणतेही एकवीस चतुर्थी व्रत तुम्हाला करायचे आहेत. हे व्रत असताना जर काही अडचण आली म्हणजे जर पाळी आली किंवा सुतक आला असेल तर तुम्हाला उपवास करायचा आहे, पण तो उपवास तुम्हाला एकवीस संकट चतुर्थीमध्ये पकडायचा नाही, पण तो उपवास तुम्हाला करायचाच आहे. या दिवशी मांसाहार याचे सेवन करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्याचबरोबर कोणालाही फसवू नये, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाला कोणाचंही रागद्वेष या दिवशी करू नये. संपूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरण करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही कामावरून घरी गेल्यावर सुद्धा जप करू शकता, स्तोत्रपठण करू शकता आणि गणपती बाप्पाची पूजा करू शकता. हे व्रत फक्त भक्तिभावाने करायला हवं. मनात भक्तिभावाचा भाव अभाव असताना जर हा उपवास तुम्ही केलात किंवा व्रत केलं तर मात्र याचीही फळं तुम्हाला मिळतीलच असं नाही. म्हणूनच सगळ्यात आधी तनाची शुद्धी, मग मनाची शुद्धी, मग देवाच्या चरणी आपल्या मनाला लीन करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे साधनेला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अंगारकी चतुर्थी योग आलेला आहे, त्यासाठी अगदी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला तरी यात काय शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा आणि हे व्रत नक्की करा. इतरांनाही या सेवेची संधी मिळावी म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.